नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, महिलांना मोठा धक्का. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारला सर्वोच्च न्यायालयाने एक गंभीर इशारा दिला आहे. न्यायालयाने म्हटले आहे की जर राज्य सरकार एका खाजगी पक्षाला योग्य मोबदला देत नसेल तर ते राज्यातील सर्व मोफत योजना थांबवू शकते. हा प्रकरण एका जमिनीशी संबंधित आहे जी राज्य सरकारने सुमारे साठ वर्षापूर्वी बेकायदेशीरपणे ताब्यात घेतली होती. या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुमारे साठ वर्षापूर्वी एका खाजगी व्यक्तीची जमीन योग्य प्रक्रिया न करता ताब्यात घेतली होती. ही जमीन नंतर ए आर डी ई आय ला देण्यात आली. जमीन मालकाने आपली जमीन परत मिळवण्यासाठी दीर्घकाळ कायदेशीर लढा दिला आणि सर्वोच्च न्यायालयात विजय मिळवला. राज्य सरकार सदोतीस पॉईंट बेचाळीस कोटी रुपये मोबदला देऊ इच्छिते, तर जमीन मालक तीनशे सतरा कोटी रुपयांची मागणी करत आहे. न्यायालयाने म्हटले आहे की राज्याकडे मोफत योजनांसाठी हजारो कोटी रुपये आहेत, परंतु वैध मोबदला देण्यासाठी पैसे नाहीत. न्यायालयाने म्हटले आहे की महाराष्ट्राचे वतन एका आदर्श राज्यासारखे नाही. तर मंडळी, सर्वोच्च न्यायालयाचा अंतरिम आदेश जाणून घ्या. न्यायालयाने राज्य सरकारला तीन आठवड्यांचा वेळ दिला आहे, जेणेकरून ते योग्य मोबदल्याचा प्रस्ताव तयार करू शकेल. या कालावधीत राज्य कोणताही नवीन मोफत योजना सुरू करू शकत नाही. तसेच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना प्रभावित होऊ शकतात. या दोन प्रमुख योजना या आदेशामुळे प्रभावित होऊ शकतात. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत युवकांना आर्थिक मदत आणि कामाचा अनुभव प्रदान करते. तर यावर राज्य सरकारची बाजू जाणून घ्या. राज्याच्या वकिलाने तीन आठवड्याचा वेळ मागितला आहे, जेणेकरून ते उच्चस्तरीय बैठकीत या प्रकरणाचा विचार करू शकतील. राज्याने म्हटले आहे की रेडी रेकनरच्या आधारे मोबदल्याची गणना केली जावी. तर मंडळी, प्रकरणाची पुढील सुनवाई अठ्ठावीस ऑगस्ट रोजी होणार आहे. राज्य सरकार पुढील सुनावणीपूर्वी एक प्रतिज्ञापत्र दाखल करू शकते. न्यायालयाने चेतावणी दिली आहे की जर राज्य योग्य प्रस्ताव आणत नसेल तर ते कठोर निर्देश देऊ शकते. तर मित्रांनो, हे प्रकरण राज्य सरकारच्या जबाबदारीचे आणि नागरिकांच्या हक्काच्या संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित करते. सर्वोच्च न्यायालयाचे हे पाऊल दर्शवते की कायद्याच्या दृष्टीने सर्व समान आहेत, मग तो एक सामान्य नागरिक असो किंवा राज्य सरकार. हा निर्णय राज्य सरकारना हा संदेश देतो की त्यांनी आपल्या नागरिकांच्या हक्काकडे दुर्लक्ष करू नये आणि त्यांना त्यांच्या कृतीसाठी जबाबदार धरले जाईल. याशिवाय हा निर्णय लोकप्रिय योजना आणि नागरिकांच्या वैध हक्कांमध्ये संतुलन राखण्याच्या आवश्यकतेवर प्रकाश टाकतो आणि सरकारने लोकप्रिय योजना राबवताना नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. हे प्रकरण राज्य सरकारना त्यांच्या कृतीबद्दल अधिक जबाबदार बनवण्याचे एक साधन म्हणून कायदेशीर प्रणालीच्या महत्त्वावर प्रकाश टाकते. नागरिकांनी देखील आपल्या हक्कासाठी लढा देण्यास कधीही मागे हटू नये आणि न्यायालयीन प्रक्रियेद्वारे न्याय मिळवण्याचा प्रयत्न करावा, हे या प्रकरणातून स्पष्ट होते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.